प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. परभणीतून सतरा जानेवारीपासून लॉंग मार्च काढण्यात आलेला आहे मुंबईपर्यंत. या मुंबई या लॉंग मार्चमध्ये हजारो संविधानवादी, आंबेडकरवादी जनता एकवटलेली आहे. हातात समतेचं निळं निशाण घेऊन न्याय मागत आहे, आक्रोश करत आहे. शासनाला दया येईल मला असं वाटत नाही, कारण ही शासन गेंड्याच्या कातडीचं आहे. त्यांच्याकडून न्यायाची अपेक्षा करणं गैर आहे. परंतु या देशात न्याय मागण्याचा मूलभूत अधिकार या बापाच्या बापानं, या देशाच्या बापानं, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. तो न्याय अधिकार मागण्यासाठी ही जनता मुंबईच्या दिशेनं आगेकूच करत आहे. मी खरोखर सॅल्यूट त्या जनतेला करतो, त्या मायमावल्यांना करतो, त्या तरुणांना करतो की कुठल्याही थंडी वाऱ्याला न जुमानता, कोणत्याही व्यवस्थेला भीक न घालता, प्रस्थापितांच्या धाक दपटशाला बळी न पडता मोठ्या संख्येनं ते लॉंग मार्चमध्ये सामील झाले. आशिष वाकोडे ते ह्या लॉंग मार्चचे नेतृत्व करत आहे. आशिष वाकोडे म्हणजे आपल्या विजय बाबा वाकोडे यांचे चिरंजीव. विजय वाकोडे यांचा देखील खून इथल्या व्यवस्थेनं केलेला आहे. त्या विजय वाकोडे यांच्या ज्या व्यवस्थेनं बळी घेतला आहे ती व्यवस्था उलथवून टाकण्याचं काम आपल्याला करायचं आहे आणि आपण ते करणार. या देशामधल्या जी कोणती जुलमी व्यवस्था निर्माण झाली त्या प्रत्येक व्यवस्थेला उलथवून टाकण्याचं काम गेल्या दोन हजार वर्षापासून आम्ही करत आलेलो आहोत, आम्ही करत राहू. आणि आता सुद्धा आपल्याला त्याच पद्धतीनं आगेकूच करायचं आहे. मुंबईच्या दिशेनं निघालेल्या या लॉंग मार्च आम्ही या ठिकाणी भीम सैनिकांना एक आवाहन करतोय की रस्त्यामध्ये कुठंही आपले ही लॉंग मार्च जो आपल्या रस्त्याने येत असताना त्यांना कुठल्याही प्रकारची मदत हवी असेल तर आपण त्या ठिकाणी त्यांना ती उपलब्ध करून द्या. त्यांच्या जेवणाची, त्यांच्या राहण्याची, त्यांच्या चहा पाण्याची व्यवस्था आपण करा. आणि मी आंदोलनकर्त्यांना जे लॉंग मार्चमध्ये आहे सामील झालेले आहे आणि त्या आंदोलनाचे जे नेतृत्व करत आहे त्या सगळ्यांना एक विनम्र आवाहन करतो की आपल्या आंदोलनकर्त्यांना जर कुणालाही कोणत्याही प्रकारचा अस्वस्थपणा वाटू लागला तर हलगर्जीपणा करू नका, ताबडतोब त्याचे वैद्यकीय उपचार त्याच्यावरती करा, कारण आपल्याला एक एक जीव महत्त्वाचा आहे. आपले सोमनाथ सूर्यवंशीची हत्या तर करण्यातच आलेली आहे, विजय बाबा वाकोडे यांची देखील हत्या इथल्या व्यवस्थेनं केलेली आहे, इथल्या व्यवस्थेला ते बळी पडलेले आहे. आपल्याला आणखीन आपले भीमसैनिक, आपले संविधानवादी सैनिक बळी पाडाय पडू द्यायचे नाही याची खबरदारी आपण सर्वांनी घ्यावी. आणि मुंबईच्या दिशेने निघालेला हा लॉंग मार्च यशस्वी हो, न्याय मिळो, ह्याच मी या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीनं मंगलकामना व्यक्त करतो. नमो बुद्धाय. क्रांतिमित्र हो, BHIMPANTHER या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.